बोटीला कोणतेही नुकसान नाही. गोसेखुर्द जलाशय भूमिपूजन कार्यक्रमातील घटनेबाबत वस्तुस्थिती. भंडारा जिल्ह्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते गोसेखुर्द जागतिक दर्जाच्या जलपर्यटन प्रकल्पाचे भूमिपूजन करण्यात आले. त्या कार्यक्रमादरम्यान जलपर्यटनाची प्रात्यक्षिके आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जलसफर करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यावेळेस नाशिक बोट क्लब येथील दोन बोटी आणल्या होत्या. त्यातील एका बोटीमध्ये मुख्यमंत्री शिंदे, जिल्हाधिकारी भंडारा योगेश कुंभेजकर हे मिळून 8 जण होते. मुख्यमंत्री त्यांच्या निर्देशानुसार दुसऱ्या बोटीमध्ये पत्रकारांना घेतले. या बोटीचे वाहक हे गोविंद खवणेकर होते. बोट सफर करताना मुख्यमंत्री शिंदे यांनी प्रतिकात्मक म्हणून स्वतः बोट चालवण्याची इच्छा व्यक्त केली. मुख्यमंत्री बोट चालवतानाचे क्षण टिपण्यासाठी दुसऱ्या बोटीतील सर्व पत्रकार एकदम बोटीच्या पुढील भागात आले. बोट चालक गोविंद खवणेकर यांनी सर्व पत्रकारांना एका बाजूला न जाण्याची आणि बसण्याची वारंवार विनंती केली, परंतु पत्रकारांनी त्याकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे सर्व पत्रकाराचे वजन पुढील एका बाजूस झाल्यामुळे बोटीचा पुढचा भाग थोडासा पाण्यात गेला. घटनेमध्ये प्रसंगावधान राखून बोटीचे चालक गोविंद खवणेकर यांनी सर्व पत्रकारांना व्यवस्थित बोटमध्ये बसवले आणि बोट पूर्ववत झाली. या घटनेमध्ये कोणालाही कोणत्याही प्रकारची दुखापत झाली नाही. कोणतीही व्यक्ती पाण्यात पडली नाही.
आज भंडाऱ्यामध्ये बोटची एक दुर्घटना घडली असा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्याच अनुषंगाने मी हा व्हिडिओ करतोय. तर जी बोटीचे 3 तुकडे झाले असं सांगितलं जातं. तर तुम्ही बघू शकता बोटमध्ये पाणी शिरल्यामुळे हा जो पत्रा आहे हा पत्रा निसटून गेला होता आणि पाण्यात पडल्यावर म्हणजे हा जो सोफा आहे हा हलतो सोफा, तो बस स्क्रूवरती फिट केलेला असतो, तो पाण्याच्या प्रेशरमुळे पाण्यात पडला होता. बाकी बोट सुव्यवस्थित आहे, बोटीचे काही तुकडे झाले नाही, बोट कलंडली नाही, बोट बुडली नाही. बोटीमध्ये फक्त प्रवाहामुळे प्रवाहाचं पाणी आत शिरलं होतं आणि सध्या हीच बोट तुम्हाला आम्ही चालवून दाखवतात. बोट सुस्थितीमध्ये आहे.
मध्ये जे कारदा पुलियावर जे मुख्यमंत्री साहेबांच्या जे जलपर्यटनच्या भूमिपूजनचा कार्यक्रम होता आणि नंतर मुख्यमंत्री साहेबांनी ते जलपर्यटनासाठी ते बोटमध्ये ते त्यांच्या टीमसोबत बसले आणि ते दुसऱ्या बोटवर काही मीडिया पर्सनल बसले, ते 14 ते 15 होते. बोटची स्ट्रेंथ पण तसेच होती, पण जे मुख्यमंत्री साहेबांच्या फुटेज घेण्यासाठी ते सगळे जे मीडिया पर्सन आहे ते एकाच ठिकाणी आले, एकाच साईडवर आले, त्यामुळे ते बोट टिल्ट झाली आणि त्यामुळे ते काही तिथे भगदड झाली आणि रेस्क्यूची टीम जे NDRFची टीम आहे ते तिथे पोहोचली, त्यांना त्यांनी रेस्क्यू केला आणि ते परत पण आणले. तिथे काही गैरप्रकार झाला नाही आणि जे बोट होती ते तुटली पण न होती, फक्त जे मीडिया पर्सनल ते सगळे एकच साईडला आलेले होते, त्यामुळे ते काही.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.